पचलोरे. हा, मी सुरेवाडी येथे राहतो आणि मी रोज इथं दर्शनासाठी गेलो असता हा पुरातत्व हनुमान मंदिर आहे, जागृत हनुमान मंदिर सुरेवाडी. इथं मला एक कल्पना सुचली की इथं गणपतीचं मूर्ती नाही आहे आणि देवाचे दर्शन करताना पहिले आधी गणपतीला मान दिलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर मग इथल्या काही स्थानिक लोकांनी मला सांगितलं की बाबा इथे जे पूजा करतात धनवटे मामा आणि किशोर खर्चे, कृष्णा खर्चे यांच्या सगळ्या संकल्पनेतून त्यांनी मला सांगितलं की बाबा आपण आणखी पुन्हा विठ्ठल रुक्माईची मूर्ती इथं बसवू. म्हटलं की ठीक आहे, काही हरकत नाही. ते म्हणजे पण आमच्याकडून होणार नाही, तुम्हाला पंचायती पैशातून करावं लागेल. म्हटलं तर मी स्वखर्चानं करून देतो.
तुमची आर्थिक
माझी घरची परिस्थिती हालाकीची आहे. हो, मी एक गरीब कुटुंबातून आहे, पण मला असं देवाचं येडं लागलेलं आहे की मी रोज संध्याकाळी आणि सकाळी देवपूजा केल्याशिवाय मला जमत नाही. त्याच्यामुळे मला ही संकल्पना सुचली आहे.
याच्यामध्ये तुमचे जे आता जेवढे सहकारी आहे किंवा तुमचे नातेवाईक आहे त्यांना किती सहकार्य?
नाही, मला कोणी सहकार्य केलं नाही, फक्त आमचे जावई त्यांनी सहकार्य केले आणि माझे 5-6 मित्र आहेत, त्यांनी मी त्यांना घेऊन जयपूरला गेलो. तिथून मकराना काळ गणपती हे सगळे मित्रांनी ज्याचं भाडं भरलं आणि मूर्तीची रक्कम मी दिली. हो, आणि त्याच्यानंतर आम्ही पुन्हा विठ्ठल रुक्माई मंदिर आपल्या मला मागच्या आपल्या मागे गणपती बसल्या त्या टायमाला, हो, त्या टायमाला मला गणपती मूर्ती प्रस्थापित करायची होती, पण ते झाली नाही तिथे नसल्यामुळे, पण ते आज झालेली आहे.
इथून पुढे तुमचं काय राहणार आता?
बाबा, नारायण बाबा आणि मोहनदास बाबा यांच्या गुरुचरणावर माझ्या गुरुला साष्टांग प्रणिपात करतो. आणि माझं वैयक्तिक स्वतःचं नाव विठ्ठल बापूराव डाके. इकडं येण्याचं प्रयोजन म्हणजे आमचे गुरु महाराज जे देवमुनेश्वर संस्थान, ज्यांनी मला चालायला शिकवलं, सगळ्या गोष्टी करायला शिकवल्या आणि माझ्यासोबत या परिवाराला जर समजा मनोहर बापूराव पसलोरे या व्यक्तीनाही मला एवढं मोठं योगदानाची गोष्ट घडवून आणली की जे परिवार भक्त परिवार जो जमा केला तर ह्या व्यक्तीचं सर्वात मोठं श्रेय जर असेल आणि त्यातल्या त्यात ह्या सुरेवाडी परिसरात बी ज्या भगवंताचे म्हणजे अनादिकालापासून चालत आलं, त्यालाही सांगता येत नाही की बाबा जे हनुमंतराय जे महारुद्र अवतार म्हणजे शंकराचा अवतार जो महारुद्र अवतार आहे तर तो हनुमंतरायाचा अवतार आहे. त्यालाच आटेच लागून सनी भगवान शंकराचाही त्यांनी रूपरेषा या जागेला स्वरूप आणण्यासाठी हे केलं. आणि त्यातल्या त्यात आता दुसरी गोष्ट, एक छोट्या कुटुंबातून जन्माला येणं आणि सगळ्याला भक्तिमार्गाला वळून घेणं हा त्यांचा सगळ्यात मोठा गुणधर्म जर मांडायचा असेल तर हा गुण सांगण्यासारखा आहे. कारण हा गुण देणं, धन दिलं का एका जर तुम्ही एक समजा 1000 रुपये दिले तर अशी अपेक्षा निर्माण होते की बाबा अजून 1000 मिळाले असते तर चांगलं झालं असतं. पण परमार्थ रूपात जर एकदा माणसाला जोडून दिलं तर हे काही कोटी न कोटी म्हणजे शेवट जोपर्यंत असेल तोपर्यंत त्याची अपेक्षा करण्यायोग्य नसतं.
ओके.
त्याच्यासाठी या व्यक्तीचं जितकं करावं, माझ्या गुरुच्या याला स्मरून सांगतो तर भगवंत त्याला उदंड आयुष्य देऊ आणि सगळा असा समाज एकजुटीना एक कार्याखाली एका छत्राखाली आणि भगवंताच्या पायरीशी लागून सगळ्याचं स्वरूप यांनी बदलून टाकलं. हे म्हणजे एक मोठी त्यांच्या अंगात जी भगवंताना काय म्हणते ना, 6 गुणापैकी एक गुण तो परिधान दिला त्यांना.
ओके.
तर त्याच्यासाठी सगळ्यांनी त्याला सहकार्य करावा. आणि ह्या येणाऱ्या पुढच्या याच्यामध्ये महाराजांनी तर बोलून दाखवलं का बाबा ह्या हा 3 दिवसाचा केला तर एवढी मजा आली, जर 7 दिवसाचा केला तर परमेश्वरी जर साक्षात अवतरल्याशिवाय राहणार. कारण जयाची केली या स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंची या नमस्कार होत्या. तर तसं माझ्या गुरुला नमस्कार करतो आणि भक्तगणालाही सर्व जेवढे बसलेत त्यावेळी सहकार्य केलं, इथं सगळ्यांनी रूपरेषा निर्माण केली, त्यालाही भगवंताच्या चरणी माझ्या गुरु महाराजाच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो आणि भगवंताचा आशीर्वाद देऊन त्याला उदंड आयुष्य लाभो आणि भक्ती मार्गाने वाहत चालू, बस असा आशीर्वाद.
ओके महाराज.
आमच्या इथं जागृत हनुमान मंदिर आहे, पण आमच्या मित्राला एक कल्पना सुचली की आपल्याला इथं गणपती मंदिर पाहिजे. तर त्यांनी त्याची इच्छा प्रकट केली आमच्याजवळ. आम्ही सगळे सहकार्य करणारे 5-6 मित्र होतो. एक कृष्णा भाऊ, इकडे धनवटे मामा, धनसिंग मामा आणि जगनदादा हो, असे आम्ही 5-6 मित्रांनी यांना सपोर्ट केला. फक्त पूर्ण खर्च मनोहरराव बसरोडे यांनी केलेला आहे. आणि या निमित्तानं आम्ही 3 दिवस कीर्तन भजनाचा कार्यक्रम ठेवून आज गणपतीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे.
तो उभे राहते पाटील.
पुंडलिका वरदा हरिधर श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. बजरंग बली हनुमान की जय.